आज आपण anumadhu kitchen अगदी झटपट नाश्त्यासाठी मस्त गरमागरम crispy cheesy grill bread aloo sandwich किंवा ब्रेड बटाटा सँडविच बनवणार आहोत. सर्वात प्रथम सँडविचसाठी भाजी बनवून घेऊ. त्यासाठी 6-7 उकडलेले बटाटे घेतलेत. बटाट्याचं साल काढून बटाटे स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे. तर पहा, बटाटे स्मॅश करून घेतले. आता एक वाटण बनवू. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घेऊया आवडीप्रमाणे 7-8 हिरव्या मिरच्या, 7-8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि कढीपत्ता घालून पाणी न घालता याचा जाडसर ठेचा करून घ्यायचा आहे. हे पहा याप्रमाणे. या ठेच्यामुळे सँडविचची भाजी एकदम चविष्ट तयार होते. गॅसवर कढई ठेवली, यात 1 चमचा तेल गरम करून घेतलं. फार तेल या भाजीला वापरायचं नाही. मग यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, चिमूटभर हिंग आणि तयार ठेचा घालून 1 मिनिट कमी गॅसवर परतून घेऊ. मग यामध्ये एक छोटा बारीक चिरलेला कांदा घालून कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतल्यावर यात अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा चाट मसाला घालून मिक्स करू. मग यात चवीपुरतं मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि जे बटाटे उकळून स्मॅश करून घेतले होते ना, ते या फोडणीत घालून चांगलं 2 मिनिटं कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे. मग बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गॅस बंद करू व ही भाजी पूर्णपणे थंड करून घ्यायची. भाजी थंड होते तोपर्यंत सँडविचसाठी हिरवी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घेऊया 2 चमचे सुक्या खोबऱ्याचे काप, 2 चमचे फुटाण्याच्या डाळ्या किंवा डाळवं, यामुळे चटणीला छान दाटसरपणा येतो. 1 वाटी पुदिन्याचे पानं, मुठभर कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, 1 छोटा आल्याचा तुकडा, 5-6 लसूण पाकळ्या, 1 चमचा साखर, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा जिरे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून याची बारीक चटणी वाटून घ्यायची. हे पहा याप्रमाणे मस्त चटपटीत हिरवी चटणी तयार आहे. आता सँडविच बनवू. त्यासाठी 2 व्हाईट ब्रेड घेतलेत, तुम्ही ब्राऊन ब्रेडही वापरू शकता. आता एका ब्रेडला सगळीकडे हिरवी चटणी लावून घ्यायची व दुसऱ्या ब्रेडला टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. मग यावर सगळीकडे पसरून ब्रेडला भाजी लावून घ्यायची, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. मग यावर भरपूर चीज किसून घ्यायचं. मग यावर हिरवी चटणी लावलेला ब्रेड ठेवून हलक्या हाताने दाबून घ्यायचं व ब्रेडला वरून बटर लावायचं. अशा पद्धतीने अजून एक सँडविच तयार करून घेऊ. तर सँडविच तयार आहे. आता हे सँडविच आपण ग्रिल करून घेऊयात. तर मी सँडविच मेकरमध्ये सँडविच ग्रिल करणार आहे, तुम्ही तव्यावरही बनवू शकता. सँडविच मेकर मी आधी 2 मिनिटं प्री हीट करून घेतलंय. बटर लावलेली ब्रेडची बाजू खालच्या बाजूला ठेवून वरून ब्रेडला बटर लावून घ्यायचं व बंद करून दोन्ही बाजूने 2 मिनिटं सँडविच ग्रिल करून घ्यायचं आहे. तर पहा, सँडविच ग्रिल झाले. अजून छान क्रिस्पी होण्यासाठी सँडविच उलट करून 2 मिनिटं पुन्हा ग्रिल करून घेऊ. तर पहा, मस्त गरमागरम झटपट ग्रिल ब्रेड आलू सँडविच तयार आहे. अशाच पद्धतीने सर्व सँडविच तयार करून घेऊ.
तर बघा, इथे मी 2 सँडविच तयार करून घेतले. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की सँडविच छान क्रिस्पी तयार झालेत. तुम्हाला मी सँडविच कट करून दाखवते. तर बघा, अतिशय चविष्ट अगदी झटपट नाश्त्यासाठी क्रिस्पी ग्रिल आलू ब्रेड सँडविच तयार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडतील. एकदा अशा पद्धतीने bread aloo sandwich नक्कीच बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.